आषाढी यात्रेच्या काळात भाविकांच्या सोयीसाठी पंढरपूरला राज्याच्या विविध भागांमधून एकशे नव्वद रेल्वेगाड्या धावतील असं नियोजन करण्यात आलं आहे.
आषाढी यात्रेच्या काळात भाविकांच्या सोयीसाठी पंढरपूरला राज्याच्या विविध भागांमधून एकशे नव्वद रेल्वेगाड्या धावतील असं रेल्वे विभागानं नियोजन केलेलं आहे. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर बैठक घेतली. यावेळी विभागीय रेल्वे प्रबंधक सुजित मिश्रा, योगेश पाटील, स्टेशन व्यवस्थापक के के मिश्रा, अमोल जोशी यांच्यासमवेत माढा लोकसभा मतदारसंघातील प्रलंबित रेल्वे प्रश्न आणि आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर ही आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी रेल्वेकडून माहिती देण्यात आली की आषाढी यात्रेच्या वेळी वारकऱ्यांच्या सोयीसाठी एकशे नव्वद विशेष रेल्वेगाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी आषाढी यात्रेच्या नियोजनाची माहिती घेतली. रेल्वे प्रशासनाकडून वारकऱ्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून विशेष दक्षता घेण्यात याव्यात अशा सूचना त्यांनी केल्या. त्याचवेळी पंढरपूर देहू अशी रेल्वेगाडी दररोज सुरू करावी, पंढरपूर मुंबई रेल्वेगाडी दररोज चालवावी, सांगोल्याहून चालणारी किसान रेल्वे बंद आहे ती पुन्हा चालू करावी अशी मागणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली.